दिवाळी साजरी केली सापाने.
अरे हो ना, माझ्या पायाचं झालं होतं.
हा, बाहेर आला.
आता वर असं हे करून ठेवला, आता आता मी गेलीच नाही बघ.
अरे, बाहेर कस काय आलं एवढं स्वच्छ?
अरे मी इथे अगं कंपाऊंडमध्ये गेले.
हा हा हा.
इथे होता. आता याच्यानंतर मी कॅमेरा बघेल, बाहेर नाही पण तो इकडे इथे, हा इथेच फणा होता एवढ्यापर्यंत.
इकडे इकडे गेलं
हा हा, बाहेर हा, इकडे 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 आपल्या ह्याच बाजूला इथेच येतो.
राईट साईडला.
हा हा, मी आता इथेच होता, हे बघ तुझ्याजवळ इथेच होता.
इथे होता.
कॉर्नर नाही, तो तिकडे गेला असेल.
इकडे गेटमधून बाहेर नाही गेला ना?
हा, नाही नाही नाही, इथं आता जस्ट इथं होता, तुला कॉल केला तेव्हा.
गेटमधून बाहेर नाही गेला ना? अच्छा.
जस्ट तो इकडे गेला असेल, मूव्ह झाला असेल. येऊ का मी बाहेर?
या.
यांच्या सीसीटीव्ही चेक करायला मग याच्या खाली पण बघू शकते, इनसाइड सुद्धा पाहिलं ना. पळेल हो, खूप शार्प आहे दादा ते.
तिकडून आला तर बघा. इथं आहे इकडे.
जाऊ का मी तिकडे?
तुझ्या तो तुझ्याकडे आला, इथं तुझ्याजवळ आला. ए, तुझ्या हाताजवळ आला.
तुमच्याकडे
त्यांच्या हाताजवळ आहे. धरा.
पकडलंय.
हा.
हा, तिकडून आला.
थोडा आवाज करतोय.
हम्म. नाग आहे ना, तोंडाला काय नाही, काही नाही याला. हो, ताईंच्या मनाला समाधान भेटलंय तर शोधून शोधून सगळीकडे.
कुठे गेला कोणता? वरती होती का?
कुठे? हा, इकडून आलं ना.
हा, ये काय? अरे बाप.
तिकडून घुसतंय, तिकडून निघतंय, तिकडून घुसतंय, तिकडून निघतंय. ठीक आहे, इकडून आलंय फणावरती. इकडून नाही, वरून गेलं खाली. पुढे आहे ना तोंड.
ताई बघा, तरुण आहे, खूप तरुण.
यंग आहे.
यंग आहे हा. चला पॅक करून घेते मित्रांनो. घराच्या आजूबाजूला काळजी घ्या अडचणीत हात घालताना, कारण साप लपलेले असू शकतात. झाडांची साफसफाई करताना पण काळजी घ्या. ताईंसारखी असली झाडं लावू नका दाटीवाटीचे. याच्यामध्ये आम्हाला पण साप पकडता येत नाही, कारण लय मुश्किल असतं याच्यामध्ये साप शोधणं पकडणं. आता आपण याला पॅक करून घेऊ. हा विषारी साप आहे नाग.
तिकडून आला तो.
नाही म्हणतो जायला आता.
तो म्हणतो इथेच राहायचं. किती पकडले साप आपण इथे ना.
हा.
अगं तो इथे दिसला होता ना मावशी गुंबाज.
ते काय झालं, शेती नष्ट झाली ना.